शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला इथनं सुरुवात करूया आपण. तर आजच्या या नवीन व्हिडिओला इथनं सुरुवात केली आहे मी आणि दिवाबत्ती वगैरे झाली आहे माझी आत्ताच. मस्तपैकी सगळं देव वगैरे धुवून झालेलं आहे. तर तुम्हाला पण दाखवते, चला आतमध्ये जाऊया. नवीन मूर्ती आहे ना, नवीन मूर्तीची पण पूजा झालेली आहे. इकडे बघा, आईने दे नवीन मूर्ती शोकेसन ठेवायला आणली होती, पण आईने ह्याच्यात देवाऱ्याने ठेवली. ठेवू दे, पण मस्त देवाऱ्यात पण छान वाटतं. आता दिवाबत्ती पण आपली झालेली आहे पूर्ण. देव वगैरे पूर्ण धुवला आज. आज गुरुपौर्णिमा आहे ना, तर सर्व धु देवांना पण धुवले मस्तपैकी स्वच्छ आहे. का तर किती दिवस आहे ना, तेरावा नव्हता झाला ना आमचा, सोमवारी तेरावा झाला. तर आता सोमवार तेरावा झाला आणि कालचा मंगळवार. तर बरं आता गुरुपौर्णिमालाच देव धुवून घेऊ आपण, तेव्हाच बरं सर्व साफसफाई करू. आता आज आईने सगळं साफ केला. सर्वांना आहे ना गुरुपौर्णिमाच्या ना हार्दिक शुभेच्छा. आपले गुरु म्हणजे आपले आईबाप आणि आपले सासू सासरे सर्वजण जेवढे आपल्याला मार्गदर्शन चांगलं देतील ना मार्गदर्शन, तेवढे आपले गुरुच आहेत. सर्व लहान असो या मोठ्या असो, तर सर्वांना गुरुपौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज जाऊया आपण, आज बघू वेल भेटली तर आपण मठावर पण जाऊ. वेल भेटली ना आपण तर मठावर पण जायचा प्रयत्न करू. का तर आज गुरुपौर्णिमाच्या निमित्ताने ना भरपूर, आज गुरुवार पण आहे, मस्तपैकी आले. तर आपला स्वामी पण आपले गुरुच आहेत. तर आता गुरु आपले काय मी सांगते ना, सर्व आपले जेवढे आपल्याला चांगलं मार्गदर्शन देतील ना तेच आपले गुरु, लहान असो किंवा मोठे असो, सर्वांना सर्वच आपले गुरु असतात. तर मठावरती पण बघू आता जायचा. इथल्या घरांचा आवरला का मुलींचं पण आपले शाळेत हे आहे मीटिंग आहे, तर तिथं पण जायचं आहे. एक तास जरा बारा वाजता जायचं आहे, तर तिथं पण जाऊ. आणि जसा वेळ भेटेल तरी शेतावर आज माणसानं आणली बाबा, एवढा बरा झाला, नाही तर एवढी गडबड झाली असती ना. ट्रॅक्टर नेलता तिकडं, ट्रॅक्टर फिरवून आलं, चिखल करून आलं, पण माणसानं आणली बरा झाला, नाही तर लई गडबड झाली असती. तर मठावर पण जायला भेटेल आज, माणसाने शेतावला काम नाही बोलला तर. का तर इकडचं आवरूया. कार्तिकीला काही डबा दिला नाही सकाळी, तिची झाली एक गडबड. का तर ती सकाळी लेट उठली, मग ती तशीच गेली, पटापट तयारी केली ना, ना मी पण लेट उठलो. तर मग आता तिला डबा देऊ बाबाच्या बरोबर. बाबा जाते तळोजाला पाया पडायला मठावरती. तर बाबा गेले ना तर बाबांच्या सोबतच देव बाबा जातीलच वामन बाबा महाराजांच्या मठावरती, तेव्हा आपण तिला पण डबा देऊया.
लवकरच बाबाई आपल्याला केवला आणले, केवल्याची भेट. रात्री तर आपला केवला साफ करून तिथे ठेवले डब्याजवळ. हा बघा, रात्री आपल्याला साफ करून ठेवले संध्याकाळचे बनवण्यासाठी. आणि आता मस्तपैकी येऊ पण लय भारी फ्रेश आहे. तर ते बाबा घेते ना चारीला, आपल्या बैलांना चार आणताना, तर तेच घेऊन आले आणि मस्तपैकी फ्रेश आहे ना. केवला एवढा भारी लागेल ना आताचा, एकदम भारी लागेल. आता आताच्या केवल्याला एवढी टेस्ट असते ना, एकदम भारी लागतं. ज्याला आवडतं त्याला भारी लागेल, ज्याला नाही आवडत त्याला अजिबात चांगलं नाही लागत. तीन तीन ठिकाणी चहा ठेवले. इकडं आईचा आहे, इकडं माझा आहे अद्रकवाला, आणि इकडं साधावाला त्यांचा आणि ट्रॅक्टरवाल्याला ठेवले. शेतावर आपल्या ट्रॅक्टरवाला आले ना त्याला पण द्यायचा आहे चहा. म्हणजे तीन तीन ठिकाणी चहा आहे. आणि मुलींची पण आमची तयारी चालू आहे, त्यांचं पण आता केस वगैरे विंचरायचे आहे. आई चहा पिल आणि मग त्यांचं केस विंचरेल. ट्रॅक्टरवाले भाऊ आहेत ना, ते एकटंच आहेत, त्याच्यामुळं छोटेसेच कितलीन आपला चहा भरले. ते चालले ना आता घेऊन चहा. ना ते घे
पाय मध्ये
परा पटापट परा. तर आता आपल्या मुली आहेत ना पाया पडतात, आज गुरुपौर्णिमा आहे ना.
थांब ना, थांब.
आता वेदिका, राधिका, कार्तिकी ये चल.
कार्तिक आली, आली.
आली, काढली काढली
आई इकडे का तू
कार्तिक आली का?
आली ती आली, त्यांना वेण्या घालायच्या.
कशी आली?
विको भेटलं मग
हा, कसं नाही काय आज घरी आले पैसे का?
तर आता कार्तिकी पण आले आणि इथे राधिका पण आपल्या पाया पडते.
मी ना मानवी आलो.
मग आता बरं झालंय.
मोठे होऊ दे.
जाव चला ये.
जा ना बाबाच्या घरी.
अरे ये ना.
आता असं
नाही
आता एवढं लवकर कुठे जाऊ मी?
आईचे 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 ना बरस का बाबा?
किती झालं? किती झालं तुला? काय रे? किती येऊ?
अरे आम्ही
हा बाबा आलो. मुली केस विचारतात. सणा आहे ना किटकॅट भेटलेले आहेत शाळेत क्लासमधून, त्यांना सर्वांना दिल्या आणि क्लासवाल्यांनी एक एक किटकॅट.
मम्मी भंग बघ किती भारी आहे.
ओ एम जी, सगळं वाकरा तिकडं.
ए, झाली का? आई बघ माझं भंग अगं वाकडं झाला.
चल
या दिवशी मी भारी वाटतो.
मी लेट झाल्यावर ना माझी गडबड किती असते ते तुम्हाला दाखवते. आता आता गरम तर भरपूर झाले. आणि इकडं बघा तीन गॅसवर तीन वाजते. इकडं आहे आपला भात आणि इकडे ठेवले मटकी, मटकीची आमटी बनवायला घेतली. आणि इकडे आपल्या भाकरी, भाकरी पण होतात बघा. आता भाकरी पण आपल्या झाल्या. एक साईडला भाकरी बनवल्या आणि लगेच इकडे भाजी टाकले मटकीची, नाही तर भात शिस्त. इकडं पसारा आता सगळा पुसून काढते पटापट. गडबड झाली ना, लेट उठलो ना तर भरपूर गडबड झाली आज. सगळं एकदम आला, मुली पण आपल्या ना आपला पण काम. की चालली आता शाळेत. त्याला आता कचरावाला पण आले, आपला कचरा पण टाकून येऊया आपण.
आता कचरा ठेवूया तिकडं, गाडी आहे कचऱ्याची, येईल नंतर, येऊ डब्बा नाही आला. आलेला आहे ना मस्तपैकी फुला पण आल्यात, थोड्याच दिवसात येतील कारली पण. आणि इकडं आपल्या वांगे ना वांगे पण आल्या, दोन तर काढली त्या दिवशी, ही पण काढू आपण आता. ही एक आणि दुसरं इथं आहे, त्यांना पण काढून आता लगेच ती मोठी होतात. आणि बाकीची इथं आल्या, छोटी छोटी होतील. दिवशी दोन भेटली ती, आज दोन भेटली. आता अशीच हप्त्यांना आपल्याला एक भाजी तर होईलच, अशी वांगी भेटतील. एकच ताना आहे पण मस्त वांगी येतात ना. ना निघून एक नवीन नवीन नवरी आली ती, हे लग्न झाल्यावर आपल्याकडं लाडू देतानाच रव्याचं, तर त्यावेळी दोन लाडू दिले आणि एक एक लाडू आहे त्या मोठा मोठा बनवले. बाबांना पाहिजे होता खायला, तर बाबांना एक लाडू दिले. आणि आता गरम पाणी घेऊन जाऊ. घ्या. नवीन नवीन लग्न झाल्यावर तर असं लाडू द्यायलाच लागतात, रव्याचे लाडू. तर त्यावेळी पण दोन आणले आणि एक एक लाडू जाम मोठा मोठा आहे आणि खाली पण पडला. तर बाबांना काहीतरी बाबा म्हणतात मला खायला दे, तर आता काजू बदाम दिले आणि एक लाडू दिला खायला बाबांना. तर ताई साई पण आणलं, तर ताईंचं पण आताच लग्न झाले ना, त्यावेळी आणलं मी भाकरी टाकीत होतो तेव्हा बाहेर ठेवलं, कुत्रा येऊन मी घरात भाकरी घेऊन आलो, कुत्र्यांनी घेऊन गेला दोन्ही लाडू. तो वरती चढला तर वरच्या चुलीवरती ठेवला त्याचं. आपली इकडची लादी वगैरे पुसून झाली आहे, इकडची पण झाली पुसून, सगळा पुसला. आता तिकडं जाऊया आपण आतमध्ये. आपलं शस्त्र हा सोबत कंचा मोठा घासाला आणले. कपडे धुलते सगळं, कपड्यांचे घडे चालू आहेत आपल्या. आणि आपला प्रियांश आहे ना उठले, त्याची काही आंघोळ ना धुली अजून मी, त्याची आंघोळ पण बाकी आहे. नाही तर बाबा जेवल्यात आत्ताच, तर बाबांचा जेवायला पण उचलो आपण, ठेवू आता सगळं उचलून. आणि इकडं कार्तिकीचा डब्बा पण भरले, बाबा जातील घेऊन डब्बा, बाबाला जायचं आहे तलोजाला, त्याने काही डब्बा नाही नेला सोबत त्याचे. आणि इकडं भांडे वगैरे पडले आता इकडं वरण आणि भात ठेवले, ट्रॅक्टरवाल्याला जेवायला द्यायचं आहे. आणि इथं आम्ही आमटी बनवायला घेतले. दुपारचे वाजले पावणे तीन आणि आता आमची तयारी झाली आहे, निघलो म्हणजे आम्ही आपले ड्रायव्हिंग क्लासला, त्याचा टायमिंग झाला ना, चला जाऊया आता. आई तर गेले, आई गेले जुन्या घरात साफसफाई करायला, आई आहे, बाबा झोपल्यान जरा वेळ, तोपर्यंत जाऊया आपण डायरेक्ट पेसवनला. ते पण निघल्यात, गाडीत बसल्यात आता, गाडी इकडे निघली आपली, तर आपण पण जाऊया गाडीत बसायला. नाही तर प्रियांशी एवढी गडबड असतं ना, प्रियांश आपला एकदा आज गाडी धुवली ना, एकदम चकाचक गाडी आपली इकडे बघा.
नाही घेत. प्रियांश बघा आपला प्रियांश, हाय बोल प्रियांश. आता प्रियांश पण जेवले मस्त वरती, वरम भात आज खाल्ले त्यांनी. कधी कधी खातं, कधी कधी नाही. त्याला पण घेतला. आता बाबाचं पण जातील, बाबाचं नाव जायचं आहे बामालीला. जाऊ नाही तर राव. येऊ इकडे बघ. करा, चला चला, आपण जाऊ. चला आता आपली गाडी इथं उभी आहे आणि मामा पण इथं रेडी आहे. चला चला, आता आपली पण झाली आहे बारी. चावी काढू आपण, देऊया मामाकडे चावी. अरे बाबा, ते बारी आमची. आता आलो आम्ही. आता मामाला देऊया चावी. आणि प्रियांशा काय, चला प्रियांश, चल, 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 चल. चला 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 चला, बसा बसा, गाडीत बसा. हं, दे ती पण दे पॅक करायला. घेतला का? घेतला. चल. आता आम्ही भरपूर सामान प्रियांशा काय थैलीवरून जिकडे जाईल तिकडे पिशवी भरलेलीच पाहिजे त्याला. चला आता जाऊया. आता भरपूर काऊ घेतला, मॅगे लागतं ना त्यांना सतत. भेटो भेटो, इधर भेटो.